मराठी बोधकथा. सिंह आणि उंदीर. एकदा एका जंगलामध्ये सिंह झोपला होता. जवळच एक उंदीर खेळत होता. त्याने सिंहाला झोपलेले पाहिलं. उंदीर सिंहाच्या अंगावर उड्या मारू लागला. झोपलेला सिंह जागा झाला. त्याला राग आला. त्याने उंदराला पकडले आणि म्हणाला, तू माझी झोप का मोडली? आता मी तुला खाणार. उंदीर घाबरला आणि म्हणाला, मला काही खाऊ नका. सिंहाला त्याची दया आली आणि त्याने उंदराला सोडून दिले. असंच एक दिवस फिरता फिरता सिंह शिक शिकाराच्या जाळ्यात अडकला. मदतीसाठी ओरडू लागला. त्याचा आवाज उंदराने ऐकला. उंदीर सिंहाच्या मदतीला धावला व जाळे कुरतडू लागला. छोट्याशा दिसणाऱ्या उंदराने जंगलाच्या राजाचे रक्षण केले. त्यामुळे सिंह खुश झाला. उंदीर आणि सिंह आता चांगले मित्र बनले. कधीही कुणाच्या आकारावरून त्याचे सामर्थ्य ठरवू नये. तात्पर्य, कधीही कुणाला कमी लेखू नये.